तुम्ही बघू शकता गरमागरम आपली मुगाची खिचडी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अख्ख्या मुगाची खिचडी. त्यासाठी मी इथं 1 कप मूग रात्रभर भिजत घातले होते. 10 ते 12 घंटे आपल्याला हे मूग भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित भिजतात मूग. मी रात्रभर मूग भिजत ठेवलेले होते. आपल्याला आता याच्या कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी 2 पाण्याने स्वच्छ मूग धुवून घेतलेले आहेत. हे मुगाची खिचडी पौष्टिक तर असते, पण खायलासुद्धा खूप छान लागते. तर आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरमध्ये मूग घालून. इथे मी कुकरमध्ये मूग घालून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आता आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मूग आपले व्यवस्थित भिजलेले आहेत, त्यामुळे आपल्याला 2 शिट्ट्या करायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये आपले मूग व्यवस्थित शिजले जातात. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर आता आपण झाकण काढून बघूया. 2 शिट्ट्यामध्येच आपले मूग व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता आपण याची खिचडी करायला घेऊया. खिचडी बनवण्यासाठी मी इथं जड बुडाची कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी करडीचं तेल घातलेलं आहे 2 चमचे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये घालायचे आपल्याला 3 छोटी विलायची, 5 लवंग आणि 5 काळे मिरी यामध्ये घालायचे आपल्याला. त्यानंतर घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 मी लसणाच्या पाकळ्या बारीक चॉप करून घेतलेले ते घालायचे आहेत. 3 हिरव्या मिरच्या अशामधून उभ्या कापून घेतलेल्या आहेत मी, ते घालायचे आहेत आपल्याला. यामध्येच मी 1 इंच आलं बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, एकदम बारीक चॉप करून घेतलेले ते घालायचे आपल्याला. आता 1 मिनिटभर व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. लसूण, मिरची, अद्रक, लसूण, मिरची, आलं आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला. मसालेसुद्धा आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला शिजवून घेतलेले मूग घालायचे आहेत. आता आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे मूग घातल्यानंतर.
आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. मी ग्लासभर पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता, पण आपल्याला जास्त पातळ नाही करायची खिचडी. पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक 2 मिनिट खिचडी शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ शिजवायची नाही आपल्याला, कारण मूग अगोदरच शिजलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायची. 2च मिनिट आपल्याला हे मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचे आहे खिचडी. 2 मिनिट मी हे खिचडी शिजवून घेतलेली आहे. मस्त आपली खिचडी शिजलेली आहे. याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो. आता यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. अशी मस्त झालेली आपली अख्ख्या मुगाची खिचडी. एखाद्या भंडाऱ्यामध्ये सुद्धा हे मुगाची खिचडी आणि कढी केली जाते, खूप छान लागते. चवीला तर अप्रतिम लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही लहान मुलांनासुद्धा हे अशा प्रकारे खिचडी बनवून देऊ शकता अख्ख्या मुगाची. अशी मस्त झालेली आपली मुगाची खिचडी. आता आपण गॅस बंद करून याला खाली काढून घेऊया. आपण मुगाची खिचडी सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आपली मुगाची खिचडी. याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. खायलासुद्धा अप्रतिम लागते ही खिचडी. गरमागरम अख्ख्या मुगाची खिचडी आपली तयार झालेली आहे. खायला खूपच छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.